स्वच्छ भारत अभियान मराठी निबंध. प्रस्तावना. स्वच्छता ही सेवा आहे, ईश्वर भक्तीची पहिली पायरी आहे, असे महात्मा गांधीजींनी सांगितले होते. त्यांच्या या स्वप्नाला चिरंतन करण्यासाठी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी महात्मा गांधीजींच्या जयंतीनिमित्त स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात केली. हे एका राष्ट्रीय स्वच्छता अभियान आहे, ज्याचे उद्दिष्ट देशातून खुले मेंढप, अशुद्धता आणि कचरा यांचे निर्मूलन करून भारताला स्वच्छ आणि साफसूफ करणे हे आहे. हा केवळ सरकारी कार्यक्रम नसून प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आणि कर्तव्य आहे. स्वच्छता ही सेवा. स्वच्छता ठेवणे हे एक सेवेचे काम आहे. एक कदम स्वच्छतेची कडे. स्वच्छताच्या दिशेने एक पाऊल अभियानाची पार्श्वभूमी आणि गरज. भारतामध्ये खुले मेंढप, रस्त्यावर कचरा, गटारांना मोकळे पाणी, पिण्याच्या पाण्याचा अभाव आणि स्वच्छतागृहांचा अभाव यामुळे अनेक रो आरोग्याला समस्या निर्माण होत आहे. हैजा, मलेरिया, डेंग्यू, टायफॉईड यासारख्या रोगांचा प्रसार होत होता. मुलींसाठी शाळेत स्वच्छतागृह नसल्यामुळे त्यांचे शिक्षणाला अडकत होते. अशा परिस्थितीत देशाला स्वच्छ करणे ही एक राष्ट्रीय गरज बनली होती. अभियानाची उद्दिष्टे: खुले मेंढप समूळ नष्ट करणे, शहरी आणि ग्रामीण भागातून खुले मेंढप संपवणे आणि त्याऐवजी स्वच्छतागृहे बांधणे, कचरा व्यवस्थापन, कचऱ्याचे पुनर्वापर, पुनर्निर्मिती आणि योग्य निपटान करणे, जनजागृती, लोकांमध्ये स्वच्छतेबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि त्यांना या अभियानात सहभागी करणे, स्वच्छता आचारसंहितेचा अंमल, स्वच्छता नियमांचे पालन करणे, अभियानाची अंमलबजावणी. हे या अभियान दोन भागात चालवले गेले आहे. स्वच्छता अभि स्वच्छता भारत अभियान ग्रामीण आणि स्वच्छ भारत अभियान शहरी. ग्रामीण भागात स्वच्छतागृहे बांधण्यावर भर देण्यात आला, तर शहरी भागात कचरा व्यवस्थापन आणि सांडपाण्याची योग्य निकासन व्यवस्था करण्यावर लक्ष केंद्रित करण्यात आले. सेलिब्रिटी, नेते आणि सामान्य नागरिकांना स्वच्छता दूत म्हणून नियुक्त करण्यात आले, ज्यांनी लोकांमध्ये हा संदेश पोहोचवला. यशस्वी परिणाम. दोन हजार एकोणीसपर्यंत स्वच्छ भारत अभियानाने अभूतपूर्व यश मिळवले. देशभरात दहा कोटीपेक्षा जास्त स्वच्छतागृहे बांधली गेली. अनेक गावे, जिल्हे आणि राज्य स्वतःला खुले मेंढपमुक्त जाहीर केले. यामुळे रोगांचे प्रमाण लक्षणीयरित्या कमी झाले आहे. मुली आता शाळेत सहभागी होत आहे आणि सुरक्षित वातावरणात शिक्षण घेत आहे. आव्हाने. अजूनही अनेक आव्हाने शिल्लक आहेत. लोकांची मानसिकता बदलवणे, स्वच्छतागृहांचे योग्य राखण, कचऱ्याचे योग्य निपटान आणि ग्रामीण भागात सातत्य राखणे ही मोठी आव्हाने आहे. स्वच्छता भारत अभियान हे केवळ एक अभियान नसून तो एक सामाजिक क्रांतीचा आव्हान आहे. स्वच्छता ही ईश्वर प्राप्तीच्या जवळची गोष्ट आहे या तत्वावर हे अभियान चालते. प्रत्येक नागरिकाने हे लक्षात ठेवले पाहिजे की स्वच्छ भारताचे स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी फक्त सरकारच नव्हे तर प्रत्येकाची सहभागिता आवश्यक आहे. स्वच्छ भारत हे सुदृढ आणि समृद्ध भारताचा पाया आहे. स्वच्छ भारत, सदृढ भारत. स्वच्छ भारत म्हणजे निरोगी आणि सबल भारत. नको तो कचरा पडू देऊ नका. कचरा नको, फक्त रस्ते साफ ठेवा.
जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.